कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगर इथं राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र यांच्या वतीनं वारणा उद्योग आणि शिक्षण समूहाच्या सहयोगातून छत्रपती शिवाजी महाराजांची 11 एकरमध्ये 35 टन रांगोळीचा वापर करून जगातील सर्वात मोठी विश्वविक्रमी रांगोळी वारणानगरमध्ये साकारण्यात आली आहे. रविवारी ही रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली झाली. विनयनगर येथील तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी या सैनिकी शाळेच्या पटांगणावर छत्रपती शिवरायांची उभी प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारली असून आज रविवारी सकाळी 10 वाजता आमदार डॉक्टर विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, शिक्षणाधिकारी एकनाथ अंबोकर, अध्यक्ष समीर काळे यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा झाला. यावेळी स्वराज्याची यशोगाथा सांगणारा स्वराज्यगाथा ऐतिहासिक कार्यक्रम सादर करण्यात आला. स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे यांच्या संकल्पनेतून बुधवारी सायंकाळी 15 ते 20 महिलांनी रांगोळी काढण्यास सुरुवात केली होती. हळूहळू 150 महिला प्रतिनिधी आणि 190 शालेय मुलांचे असे 350 कलाकारांचे हात रांगोळी काढण्यासाठी राबले. शनिवारी सायंकाळी रांगोळी काढण्यासाठी राबले. शनिवारी सायंकाळी रांगोळी काढून पूर्ण झाली. काही महिन्यांपूर्वी काळे यांनी वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर कोरे यांची भेट घेऊन छत्रपती शिवरायांची रांगोळी साकारण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली होती. यापूर्वी मिर्झापूर येथे 3,45,000 चौरस फुटांची वोटिंग मशीनची रांगोळी काढण्यात आली होती. शिवरायांची रांगोळी 4.5 लाख चौरस फुटाची असून या विश्वविक्रमाची नोंद India Book of Record, Guinness Book of Record, International Book of Record, World Book of रेकॉर्डमध्ये व्हावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे यांनी सांगितलं. ही रांगोळी साकारण्यासाठी 35 टन रांगोळी लागली. ही रांगोळी पाहण्यासाठी राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व अन्य मंत्र्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. यावेळी वारणा उद्योग व शिक्षण समूह अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले, कोल्हापूरसह महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा आगळावेगळा उपक्रम वारणेत होतोय. ताराराणी ब्रिगेडच्या सुमारे 325हून अधिक महिला कलाकारांचा यात समावेश आहे. छत्रपती शिवरायांच्या श्रद्धेतून महिला, शालेय मुले मुलींनी मन लावून रांगोळी साकारली आहे. या रांगोळीची नोंद जागतिक रेकॉर्डमध्ये होईल. रांगोळी पाहण्याचा आनंद सर्वांनीच घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून.